Nagpur आतील हुडकेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भेदोडकर यांना राष्ट्रपती जीवनरक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी Nagpur आत झालेल्या पूरसदृश स्थितीदरम्यान त्यांनी दोन जणांचे प्राण वाचवले होते. या धाडसासाठी शासनातर्फे हा पुरस्कार देण्यात आला.
जानकी टॉकीज परिसरात एक महिला आणि तिचा मुलगा पुराच्या पाण्यात अडकले होते. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता भेदोडकर आत गेले आणि अडकलेल्या त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढले आणि त्यांचे प्राण वाचवले. त्यांच्या शौर्याबद्दल समाजातील सर्व घटकांनी त्यांचं कौतुक केलं होतं. शासनाने देखील त्यांच्या धाडसाचं कौतुक करत पदक देऊन त्यांचा सत्कार केला.